नमस्कार. भूमी खूपच चिडलेली असते. भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, काही झालं तरी एकेकाला मी सोडणार नाही, एकेकाची वाट लावेल. आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी शांतपणे जगत आले, पण आता मात्र नाही, आता मात्र नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, भूमी काळजी करू नकोस. तिथेच यशपाल, भूमी आणि भानुशाली सुद्धा असतात. शेवटी रागिणी आता कायमची गजाआड जाईल अशी चिन्ह दिसत असतात, कारण या सगळ्यांनीच हातमिळवणी केलेली असते. त्यावेळेला अभिजीत बोलतो, भूमी, भूमीताई खरं सांगू का, मला माफ कर, माझं चुकलं, मला कळतंय, पण प्लीज समजून घे, असं वागू नकोस. आपल्याला त्या, त्या बाईला चांगलाच धडा शिकवायचा असेल तर आपल्याला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. मला तरी असंच वाटतंय की आता शांत बसून चालणार नाही, आता गोष्टी नीट नीट चेक करायला पाहिजेत. आकाश तुला कळतंय का, आता आपण शांत बसलो ना तर सगळं काही पुन्हा एकदा आपल्या हातातून निघून जाऊ शकतं. तेव्हा मात्र आकाश बोलतो, हो भूमी हो, मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे भूमी, काही झालं तरी सुद्धा शांत सुद्धा बसून चालणार नाहीये. तेव्हा मात्र भूमी बोलते, मी शांत बसतच नाही, पण कितीही काही झालं तरी सुद्धा काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, अजिबात काही घडणार नाही आकाश, आकाश तू काळजी करू नकोस, मी सगळं काही नीट करेन, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी खूपच चिडलेली असते. भूमी बोलते, आकाश त्या बाईला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही ना तोपर्यंत मी गप्प नाही बसू शकत. आकाश तुला काही गोष्टी नाही कळत आहेत, त्या बाईने पूर्णपणे वाट लावले, वाट. खरं सांगायचं तर आकाश ती बाई म्हणजे एक नंबरची निर्लज्ज आहे, निर्लज्ज. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी मला कळतंय, भूमी मला सगळं काही समजतंय, तू अजिबात काळजी करू नकोस भूमी, सगळं काही व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, जरा विचार कर, केवढा मोठा प्रसंग घडू शकतो. आणि मला तर असंच वाटतंय की आता खूपच मोठी संकट येणार आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, कोणत्याही संकटाची काळजी करू नकोस भूमी, मी आहे ना, आपण दोघं मिळून त्या संकटांना सामोरं जाऊ. पण तू जर का या संकटांचा विचार करत असशील तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर या संकटांच्या बाबतीत काहीतरी विचार करावा लागेल.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, भूमी आता इकडचं तिकडं होऊ देत, पण या या रागिणी पटवर्धनला संपवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ही रागिणी पटवर्धन जोपर्यंत ढगात जात नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने भूमी बोलते, अभिजीत तुम्ही काळजीच करू नका, तुम्हाला तिने मारण्याचा प्रयत्न केलाय ना, याचा बदला मी घेणार, कारण तुम्ही माझ्या बहिणीचा नवरा आहात. मी माझ्या बहिणीसाठी काहीही करू शकते, मला मान्य आहे पौर्णिमावर मी चिडते, रागवते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अभिजीत, तिच्यावरती तेवढं प्रेम सुद्धा मी करते. अभिजीत तुम्हाला वाटत असेल की मी खूपच चुकीचं वागते, पण नाही अभिजीत, एक गोष्ट लक्षात ठेवायची कायम, पौर्णिमाचं आणि तुमचं कधीच वाईट व्हावं असा विचार सुद्धा आकाश आणि मी केलेला नाही. तुम्ही जर का हा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र अभिजीत बोलतो, खरं तर माझंच चुकलं, माझं खूप काही चुकलंय, मला कळतंय, पण प्लीज प्लीज मला एक शेवटची संधी द्यावी एवढीच इच्छा आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, अभिजीत तुम्ही काळजीच करू नका, मला मला तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही कधीच कोणतीच गोष्ट चुकीची नाही करणार. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो. अभिजीत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजेत. त्यावेळेला मात्र अभिजीत खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस आता काळजी करायची गरज नाही, या गोष्टी सगळ्या नीट होतीलच आणि मला याच गोष्टीचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो. अभिजीत मोठ्याने बोलतो, भूमी मी त्या रागिणी पटवर्धनला धडा शिकवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता तू फक्त बघ भूमी मी कशी वाट लावतो ती एकेकाची. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, अभिजीत मी सुद्धा तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडतो. त्याच वेळेला लगेच आकाश म्हणतो, अभिजीत तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव, कारण तुझा राग आपला विश्वासघात करू शकतो. तुला कळतंय का रागिणी पटवर्धन आहे ती. इकडे रागिणी खूपच विचार करत असते. ती म्हणत असते, काहीतरी मोठ्या गोष्टी आहेत ज्या खूपच विचित्र आहेत, त्या मला घातक ठरू शकतात, पण त्या गोष्टी कोणत्या हेच मला कळत नाही. पण मी मात्र आता शांत नाही बसणार, मला मात्र आता काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प नाही बसू शकत. पण काय करू मलाच कळत नाही, मला समजतच नाहीये, पण काहीतरी यांचं शिस्त आहे जे भयानक आहे.
आणि त्या भयानक गोष्टींसाठी मात्र मलाच काही ना काहीतरी करावंच लागेल. तेव्हा मात्र अभिजितला इकडे भूमी म्हणत असते, अभिजित आता प्लॅन सुरू करायचा, पण तुम्ही मला का मारण्याचा प्रयत्न करत होता? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, भूमी मला तुला मारायचं नव्हतंच, माझा नाईलाज झाला होता. खरं सांगायचं तर मलाच कळत नव्हतं की मी काय वागतोय ते. खरं सांगू का भूमी, माझं डोकं फिरलं होतं. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुमचं डोकं फिरलं होतं असं तुम्ही बोलताय, पण जरा विचार करा, तुम्ही किती किती विचित्र विचार करत होतात. खरं सांगायचं तर तुम्ही असं का वागत होता तेच मला कळत नाही. तुम्ही मला का मारण्याचा प्रयत्न करत होता? तेवढ्यात अभिजित बोलतो, भूमी भूमी मी खरं सांगू का, मनापासून मला तुला मारायचं नव्हतं, पण या रागिणी पटवर्धनने तुझ्यामुळे माझा घात केला. प्रत्येक वेळेला तू सगळ्या प्लॅनमध्ये आड आलीस म्हणून मी तुला मारण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हा मात्र भूमी बोलते, अभिजित मी का तुमच्या प्लॅनमध्ये आड येईन? आणि खरं सांगू का अभिजित, मी माझ्या नवऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, या गोष्टीचा विचार नाही का केलात तुम्ही? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, भूमी मला कळतंय, मला समजतंय भूमी, मला सगळं काही पटतंय. खरं तर मी असं वागायला नको होतं, मला समजतंय भूमी, पण प्लीज प्लीज भूमी तू असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी लगेच बोलते, माझंच चुकलंय अभिजित, मी तुम्हाला कधीच समजून नाही घेतलं. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, भूमी खरं सांगू का, मला आता या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण तरी सुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, प्लीज एका गोष्टीचा विचार करा. तुम्हाला जर का पटत असेल तर बघा. तेव्हा मात्र अभिजितला खूपच वाईट वाटत असतं. इकडे तुम्हाला असं दिसतं की पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, आई आई काय झालंय, कसला विचार करता एवढा? तेव्हा लगेच रागिणी बनते, कसला नाही, खरं सांगायचं तर मी कसलाच विचार करत नाहीये, मला फक्त एकाच गोष्टीची भीती वाटते, ती भीती जर का माझ्या मनातून गेली ना तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी पौर्णिमा बोलते, कोणती भीती? तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही मी तुला नाही सांगू शकत, ती खूपच भयानक भीती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अभिजित जिवंत आहे आणि अभिजितला मारण्याचा प्रयत्न हा रागिणीनेच केला होता हे जेव्हा पौर्णिमाला कळेल तेव्हा पौर्णिमाची रिॲक्शन काय असेल ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.